लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कृषी, उद्योग, पर्यटन, अर्थक्षेत्रातील संधी आणि मराठा समाज या विषयावर लेखक आणि आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे वित्तीय सल्लागार डॉक्टर गिरीश जाखोटिया, कोकण भूमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय यादवराव, शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून आशिया खंडातील मोठा कृषी उद्योगातील सह्याद्री फार्मचे अध्यक्ष विलास शिंदे, निमाचे माजी अध्यक्ष शशिकांत जाधव यांनी परिसंवादासाठी प्रमुख वक्ते म्हणून मार्गदर्शन केले. या प्रमुख मान्यवरांच्या मुलाखती यावेळी प्रसिद्ध भाषणकला आणि तज्ज्ञ शशांक मोहिते यांनी घेतले. तर दुपारच्या सत्रात मराठ्यांचे शिक्षण आणि आरक्षण, महिला आणि युवकांचे भवितव्य आणि दिशा या विषयांवर परिसंवाद देखील पार पडला. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत दीप प्रज्वलनानं या सोहळ्याला सुरुवात झाली. दरम्यान यावेळी डॉक्टर सर्जेराव निमसे, आरक्षण अभ्यासक डॉक्टर बाळासाहेब सराटे, शिवाजी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर स्मिता देशमुख आदी मान्यवरांचे देखील उपस्थितांना मार्गदर्शन लाभले. दरम्यान यावेळी व्यंकटेश मोरे आणि अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सुभाष काका शेळके, अनिल काका गेल्यानंतर संघटनेला थोडी मरगळ आली. त्यानंतर 2013मध्ये नाशिक येथे कैलासवासी दादासाहेब गायकवाड सभागृहात अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अधिवेशन भरले होते व त्यानंतर नाशिकला हा मान मिळाला. पहिल्यांदा बांधणी केली व या संघटनेला आज नाशिकमध्ये लावलेले जे छोटे रोपटे ते आज वटवृक्षात बदलले. क्रांती मोर्चा असो किंवा शेतकरी आंदोलन असो, यात अखिल भारतीय मराठा महासंघ हा नेहमी अग्रेसर असतो. शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक कार्यामध्ये अखिल भारतीय मराठा महासंघाच्या नाशिक जिल्ह्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. मी एक वर्षापासून या संघटनेमध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून, युवक जिल्हाध्यक्ष म्हणून काम करीत आहे.
मराठा महासंघाचं या ठिकाणी राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन झालं. देशातनं अनेक विविध भागातनं लोक या ठिकाणी आले. मराठा समाजाचे कृषी, उद्योग, रोजगार, स्वयंरोजगार, शिक्षण, आरक्षण या विविध विषयावर पुढची दिशा कशी असली पाहिजे आणि आजची आव्हानं नेमकी काय यावर आज या ठिकाणी चर्चा झाली आणि या चर्चेतनं वेगवेगळ्या वक्त्यांनी चांगल्या प्रकारचा संदेश हा मराठा समाजात दिलेला आहे आणि तो आता संकलित स्वरूपामध्ये महाराष्ट्राच्या आणि बाहेरच्या देशामध्ये सगळीकडे ही संघटना लोकांमध्ये ते घेऊन जाईल. दुसरा प्रश्न आहे की आत्ता सध्या मराठा आरक्षणाच्या मोर्चावरून घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू ह्यांनी जी भूमिका घेतलेली आहे प्रकाश आंबेडकर साहेबांनी की मराठा समाजाच्या उमेदवारांना मतदान करू नये, कुणबी समाजाच्या उमेदवारांना करू नये, ही भूमिका ही पूर्णपणे घटनाविरोधी आहे. कारण ह्या समाजातले लोक हे कुठल्याही परदेशातनं जन्म घेतलेले नाही, ते याच भूमीत जन्म घेतले आणि याच भूमीत मुरणार आहे. आणि लोकशाहीमध्ये ज्यावेळेस आपण मतस्वातंत्र्य आणि व्यक्तिस्वातंत्र्य देतो ते घटनेने दिलेल्या अधिकाराप्रमाणे जर आम्ही तो हक्क बजावताना आम्ही जनतेने कुणी कुणाला निवडायचा तो हक्क कुणी असा काढून घेऊ शकत नाही. आणि हे विधान हे मराठा समाजाला आयसोलेट करण्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि अशा प्रकारचं आयसोलेशन मराठा समाजाने ओळखलं पाहिजे. त्यामुळं वक्तव्य करणारे अशी अनेक मंडळी सोडून इतर जे सगळे समाज आहेत याच्याशी मराठा समाजाने संवादाची भूमिका ठेवली पाहिजे आणि त्या संवादातून मराठा समाजावर येणारं जे भविष्यकाळातलं संकट आहे ते टाळलं गेलं पाहिजे.
दरम्यान या 2 दिवसीय राष्ट्रीय अधिवेशनासाठी मराठा समाजातील कार्यरत विविध संस्था, संघटना, विद्यार्थी, त्याचबरोबर युवक, शिक्षक, युवती तसेच शेतकरी, कामगार, बेरोजगार तसेच विविध क्षेत्रातील कार्यरत व्यक्तींनी सक्रियपणे सहभाग नोंदवलेला होता. संजय परमार, nashik news, Nashik.